करतात आणि त्याचे ते अं, तो स्पॉट पंचनामा करून अं, साक्षीदारांच्या सह्या घेऊन त्या केसमध्ये ते कागद लावलेला असतो. त्यानंतर स्पॉट पंचनामा होणार, नोटीस निघणार. त्यानंतर जे गैरअर्जदार आहेत सामनेवाले, त्यांचं म्हणणं येणार की तुमच्या यातून रस्ता मी असं असं मागितलं तर तुमचं काय म्हणणं आहे. मग ते त्यांचं म्हणणं देतील की असं असं माझं पीक आहे किंवा काय नुकसान होईल असं आहे काय, किंवा दुसरे काय असतील की माझं रानातून सर्वे नंबर जात नाही, काय एक्स वाय झेड त्यांचं जे काय असेल ते त्यांचं म्हणणं त्यामध्ये ते देतील. दोन्ही अं, ह्यांचे अं, पक्षाचे म्हणजे अर्जदार आणि गैरअर्जदाराचे दोघांचेही पुरावे पाहिल्यानंतर, स्पॉट पंचनामा केल्यानंतर, दोघांचेही आर्ग्युमेंट झाल्यानंतर तहसीलदार आपला निकाल देत असतात. अं, शक्यतो तहसीलदार ज्यावेळेस स्पॉट पंचनामा करतात त्याच वेळेस बऱ्यापैकी म्हणजे अं, तो अं, जो हे आहे पंचनामा हा पाहून आपल्याला कळतं की निकाल कोणाच्या बाजून जाणार आहे, कारण तो जो एव्हिडन्स असतो तो मेन एव्हिडन्स असतो, कारण तिथंच अं, स्वतःहून.